नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे. जे टायटलमध्ये सांगितलेलं आहे त्याचंच विश्लेषण मला करायचं आहे. खरं म्हणजे एक तारखेला मतदानाचा शेवटचा टप्पा संपल्यानंतर लगेचच सायंकाळी हे एक्झिट पोल आले आणि त्यानंतर मग या एक्झिट पोलचा सखोल अभ्यास करून एक तारखेची पूर्ण रात्र, दोन तारखेचा दिवस आणि दोन तारखेची रात्र घालवल्यानंतर ह्या सगळ्या हा जो एक्झिट पोलचा जो खेळ आहे या सगळ्या खेळाचा उलगडा मी या व्हिडिओमध्ये करून सांगणार आहे. मित्रो, सर्वप्रथम एक गोष्ट आपण बेसिक लक्षात घेतली पाहिजे की जे J N C city news आम्ही सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत की या निवडणुकीमध्ये मोदी विरुद्ध एक सुप्त लाट आहे, मोदींविरुद्ध प्रचंड जनतेमध्ये राग आहे. मग ते सामान्य माणूस असेल, ती महिला असेल, तो शेतकरी असेल, तो बेरोजगार तरुण असेल, तो उद्योजक असेल, तो व्यापारी असेल किंवा एखादा इंडस्ट्रियलिस्ट असेल, समाजाच्या सर्व स्तरामधून या मोदी सरकारच्या धोरणामुळे हे सगळे पिचून गेलेले लोक आहेत आणि म्हणून यांच्या मनामध्ये एक प्रचंड राग आहे. हा मतदार निवडणूक अधिसूचना घोषित झाल्यापासून मतदान करून आल्यानंतर पूर्ण सात टप्प्यांचं मतदान होऊन चार तारखेची आता मतमोजणी व्हायची वेळ आली. अद्यापपर्यंत हा मतदार स प्रगटपणे किंवा उघडपणे बोलत नाहीये आणि म्हणून आम्हा सर्वे करणाऱ्यांच्या लोकांची मोठी पंचायत झाली होती. ज्या लोकांनी या निवडणुकीच्या दरम्यान ग्राउंड लेवलवर फिरून प्रत्यक्ष परिस्थिती अनुभवलेली आहे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान, त्याच लोकांना फक्त या गोष्टीचा अंदाजा आलेला आहे की जे सर्वे करणारे किंवा एक्झिट पोल, ओपिनियन पोल करणारे ज्या मल्टीनॅशनल किंवा राष्ट्रीय स्तरावरच्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना या मतदाराच्या मनाचा ठाव अजिबात लागलेला नाही. काय नेमकं मतदाराने केलेलं आहे याचा झाट यांना पता नाही. आणि म्हणून आता हा खेळ कसा चालतो, हा एक्झिट पोलचा खेळ कशा पद्धतीनं झाला हे मी तुम्हाला उलगडून सांगणार आहे. हा सगळा एक्झिट पोलचा जो आकडे आलेले आहेत हे आकडे या कंपन्यांच्या अधिकाऱ्यांनी ए सी रूममध्ये बसून तिथे बसून तयार केलेले आकडे. तुम्ही म्हणाल असा आरोप आम्हाला कसा करता येईल? एक दोन तीन उदाहरणं फक्त मी तुम्हाला सांगणार आहे, जास्त नाही. आता एक उदाहरण घ्या की हरियाणामध्ये हरियाणामध्ये एकूण जागा आहेत दहा. दहा जागेंवर तिथं मतदान झालेलं आहे. एक्झिट पोल सर्वे सांगतो की एन डी एला तिथे सोळा ते अठरा जागा मिळतील आणि इंडिया आघाडीला दोन ते चार जागा मिळतील. आता मला सांगा की जिथे जागाच दहा आहेत तिथे सोळा ते अठरा ह्या एन डी एला आणि दोन ते चार या इंडियाला, या वरच्या जागा काय तुमच्या बापाच्या घरच्या आहेत? दुसरं उदाहरण हिमाचल प्रदेश. आता हिमाचल प्रदेशमध्ये टोटल जागा आहे चार. चार जागेंवर तिथे मतदान झालेलं आहे आणि हे सर्वे सांगतात, एक्झिट पोलचे सर्वे सांगतात की भाजपाला त्या ठिकाणी सहा ते आठ जागा मिळतील आणि इंडिया आघाडीला दोन ते चार जागा मिळतील. आता हे कसं शक्य आहे? पुन्हा ते या वरच्या जागा काय तुमच्या बापाच्या घरून आणल्यात का? लोकसभेत तर नाहीत. यापेक्षा कहर तुम्हाला सांगतो मी, बिहारमध्ये जर आपण गेलो ना तर बिहारमध्ये हा एक्झिट पोल सांगतो की लोक जनशक्त पा शक्ती पार्टीला पाच ते सहा जागा मिळतील, जेव्हा त्यांचे उमेदवारच पाच उभे आहेत, मग हे सहा कुठून आणणार आहे? यापेक्षा पुढची गोष्ट, तामिळनाडूमध्ये जर आपण गेलं तर तामिळनाडूमध्ये हा एक्झिट पोल सांगतो की काँग्रेसला बारा ते चौदा जागा मिळतील, जेव्हा की तिथे काँग्रेसचे उमेदवारच नऊ उभे आहेत. आता नऊ उमेदवार उभे असताना बारा ते चौदा उमेदवार काँग्रेसचे कसे निवडून येणार आहेत? यापेक्षा हेच सांगतो, बलिया मतदारसंघाचा जेव्हा यांनी सर्वे केला, बल्ले बलिया मतदारसंघामध्ये यांनी सांगितलं की ही जागा भाजपाला मिळते आणि या ठिकाणाहून पांडे नावाचे गृहस्थ हे निवडून येत आहेत. आता हे पांडे समाजवादी पार्टीचे उमेदवार आहेत, मग भाजपाला जागा मिळते आणि पांडे निवडून येत आहेत. म्हणजे हे हे सगळे तुम्हाला एक वानगी दाखल दाखवलं मी. हा दोन दिवस आणि दोन रात्रीमध्ये जो आमचा मेंदूचा भुगा झाला ना, हे सगळा अभ्यास करण्यामध्ये गेलेला आहे. मग आता हे का झालं आणि हे कसं घडलं? तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ही निवडणूक मोदी सरकार, पर्टिक्युलरली मोदी विरुद्ध जनता, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि जनता ही निवडणूक लढत आहे. कुठला व्यक्ती, कुठला पक्ष, कुठला नेता हा जनतेच्या समोर नाही. जनता ही निवडणूक स्वतःच्या मुद्द्यावर लढते आहे. स्वतःचे जे प्रश्न आहेत या प्रश्नाची उत्तरं ती शोधती आहे आणि त्या पद्धतीनं या जनतेनं मतदान केलेलं आहे. मात्र मोदी आणि शहा या कंपनीने सुरुवातीपासून चारशे पार चारशे पारचा नारा दिला, तीनशे सत्तर आणि चारशे पार. तीनशे सत्तर म्हणजे काय की बाबा आम्ही काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द केलं आणि त्यामुळे आम्ही चारशे पार जाणार आहोत. तीनशे सत्तर कलम रद्द केल्याचा जर एवढा मोठा परिणाम होणार असेल तर मग काश्मीरमध्ये तुम्ही निवडणूक का नाही लढवली?
या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि मग चारशे पारचा हा घोषा त्यांनी लावला आणि त्याच्यात सुरात सूर मिसळून आमच्या महाराष्ट्रातले नेते देवेंद्र फडणवीस काय, एकनाथ शिंदे काय, अजित पवार काय, बावटासारखे आपले पंचेचाळीस प्लस पंचेचाळीस प्लस, अरे कुठून आणणार आहात तुम्ही पंचेचाळीस प्लस? आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं काय बोलायचो शब्द मी इथे वापरणार नाही, तिथे लिहिलंय आम्ही. आणि मग हा चारशे पारचा नारा दिला, तो नॅरेटिव्ह जे सेट केलेलं आहे त्या दिशेनं निकाल न्यायचे. आणि म्हणून आधी ई व्ही एमबद्दल शंका येत होती, सगळ्यांच्या मनामध्ये धाकधूक होती की ई व्ही एम मॅनेज झालं तर काय करायचं. परंतु ज्या काही हालचाली मोदी, शहा आणि भाजपाकडून होत आहेत, निवडणूक आयोगाकडून होत आहेत, त्या हालचालींवरून एवढी तर आश्वस्तता आलेली आहे की ई व्ही एम मशीनमध्ये कुठेही घोळ केलेला नाही. त्याचं कारण असं आहे की जर ई व्ही एम मशीनमध्ये घोळ केला असता तर मग बाकीचे हातखंडे भाजपाला वापरायची गरज पडली नसती. नॅशनल हेराल्ड पेपरने बातमी छापली की अमित शहा दीडशे कलेक्टर्सना म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दीडशे लोकांना फोनवर बोलून त्यांना धमकावतायत आणि निकालामध्ये गडबड करण्यासाठी त्यांना बाध्य करतायत किंवा त्यांच्यावर प्रेशर आणतायत. त्याचबरोबर असा एक निवडणूक आयोगानं निर्णय घेतला होता की जे काउंटिंग बूथ आहे त्या ठिकाणी काउंटिंग एजंट आणि हे का काउंटिंग कर्मचारी यांच्यामधलं अंतर पन्नास मीटरचं कर केलेलं होतं. आता पन्नास मीटरवरनं काय त्यांना कळणार आहे, म्हणजे ही सगळी तयारीच ती होती. परंतु त्यावर सगळ्या विपक्षांनी हल्लाबोल केला आणि निवडणूक आयोगानं तो निर्णय मागे घेतला. आता पोलिंग एजंटला ते सर्व काय चाललंय ते व्यवस्थितपणे दिसेल, ते बघता येईल अशा पद्धतीचं अंतरामध्ये आता कमी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आणखी हे जे एक्झिट पोल होते हे एक्झिट पोल कुठल्याही प्रकारचा सर्वे करून करण्यात आलेले नाही. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की एकट्या उत्तर प्रदेशमध्ये एक लाखाच्या वर बूथ आहेत आणि या एजन्सी म्हणतात की आम्ही चार लाख लोकांचा सर्वे केला. देशामध्ये एकूण मतदान झालेलं आहे अठ्ठावन्न कोटी, अठ्ठावन्न कोटी आणि वर काही लाख आहे. आणि मग अठ्ठावन्न कोटीच्या जर चार लाख तुम्ही काढलं तर पॉईंट वन पर्सेंट सुद्धा होत नाही, झिरो पॉईंट वन पर्सेंट सुद्धा हे सॅम्पल कलेक्शन होत नाही. त्याचबरोबर हे चार लाख सॅम्पल घेतलेले आहेत असं ते म्हणतात, तर हे चार लाख सॅम्पल पूर्ण पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातले नाही. आणि जर यांनी सॅम्पल घेतले असतील तर मग यांनी ते व्हिडिओ जारी करावेत, कारण आम्ही सुद्धा सर्वे करतो, सेफॉलॉजीचं काम करतो, कशा पद्धतीनं सर्वे केले जातात, मतदान झाल्यानंतर मतदारांशी बोललं जातं, त्याचे सगळे व्हिडिओ घेतले जातात आणि हे व्हिडिओ आमच्या संग्रहामध्ये असतात. आणि मग आम्ही ते व्हिडिओ सगळे पूर्ण त्याची छाननी करून त्याचा पूर्ण कीस पाडून त्यातनं आम्ही काही निष्कर्ष काढतो. मग या एजन्सीनी ते द्यावेत ना. बरं, मग सगळ्याच एजन्सीचे जे रिपोर्ट आहेत, भाजपला तीनशे सत्तर, कोणी तीनशे पंच्याहत्तर, कोणी तीनशे पंच्याण्णव, कोणी चारशे सात, कोणी चारशे एक, कोणी तीनशे नव्वद, म्हणजे तीनशे सत्तर ते चारशे एक चारशे पाच ह्याच रेंजमध्ये सगळ्यांचे रिझल्ट कसे येतात? मग काय हे सगळ्या कंपनीचे लोक एकाच मतदाराला जाऊन भेटले होते का? त्याच फक्त बूथवर गेले का? त्याच मतदारसंघात गेले का? तर असं होत नाही. आणि मग ह्या एक्झिट पोलच्या माध्यमातून एक नॅरेटिव्ह सेट करायचं, एक माइंडसेट करायचा की विपक्षाला वाटलं पाहिजे की नाही हे जसं बोलत होते प्रचारामध्ये त्याचप्रमाणे एक्झिट पोलचेही निष्कर्ष आलेले आहेत आणि आता आपलं काही खरं नाही, अशा पद्धतीनं संभ्रमात टाकायचं. त्याचबरोबर शासकीय यंत्रणा ज्या मतमोजणीच्या कामाला लागलेल्या आहेत त्यांच्यावर देखील प्रेशर आणायचं, त्यांच्या त्यांची अशी मानसिकता करायची की नाही हे सरकार रिपीट होत आहे आणि मग सरकारच्या विरोधात कशाला जा, हे तर सूड घेणारं सरकार आहे, यांच्या मर्जीप्रमाणे आपण काम नाही केलं तर मात्र मग पुढे आपल्याला अडचणी येतील. अशा प्रकारचा हा माइंड गेम आहे. हा माइंड गेम सेट करण्यासाठी हे सगळे एक्झिट पोलचे आकडे आलेले आहेत. हे एक्झिट पोलचे आकडे येत असताना ह्या कंपन्यांनी, मी पुन्हा सांगतो, ग्राउंडवर जाऊन सर्वे केलेला नाही, यांना इनपुट एका ठिकाणाहून मिळालेले, तुम्ही तीनशे पंच्याहत्तर दाखवा, तुम्ही तीनशे ऐंशी दाखवा, तुम्ही तीनशे शहाण्णव दाखवा, अशा पद्धतीने झाले. आणि त्यामुळे मी जसं सांगितलं की अशा प्रकारे ते आकडेमोड करून त्या आकड्यांचं गणित जुळवताना मग अशा प्रकारच्या चुका होतात की हरियाणामध्ये फक्त दहाच जागा आहेत आणि भाजपाला त्या ठिकाणी, एन डी एला त्या ठिकाणी म्हणजे की सोळा ते अठरा जागा मिळतात. हिमाचल प्रदेशमध्ये ते, तामिळनाडूमध्ये तेच, लोकजनशक्ती पार्टी त्यांनी जागाच पाच लढवल्या, हे सांगते पाच ते सहा निवडून येतात. म्हणजे हा सगळा कट कारस्थानाचा भाग आहे. आणि मग मात्र हा एक्झिट पोल, या एक्झिट पोलनं मोदी शहाचीच ठासून ते बुमरँग झालेलं आहे. त्याचं कारण असं झालं की जनभावना जी आहे, जसं मी सांगितलं की हे निवडणूक जनता विरुद्ध मोदी आहे, असं असताना जेव्हा एक्झिट पोलचे आकडे आले त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली की हे असं कसं होऊ शकतं, हे असं कसं होऊ शकतं. आणि हे आकडे कुणीही मान्य केले नाही शिवाय मोदी भक्तांच्या. त्याचबरोबर कुठल्याही विरोधी पक्षानं, इंडिया आघाडीच्या कुठल्याही नेत्यांनी याचं समर्थन केलं नाही. जसे कंपनीचे सर्वे होतात त्याचबरोबर पक्षांचे देखील सर्वे होतात, आय बीचे सुद्धा सर्वे होतात. आणि यावेळी तर जनता जागरूक आहे, त्यामुळे जनता देखील या सगळ्या याच्यावर वॉच ठेवून आहे. इंडिया आघाडीनं आणि काँग्रेसनं जो सर्वे केला त्या सर्वेप्रमाणे त्यांना दोनशे पंच्याण्णव जागा मिळत आहेत आणि त्यांनी ह्या सगळ्या सरकारी एक्झिट पोलचं कुठेही समर्थन केलं नाही किंवा त्या आकड्यांमुळे ते विचलित झालेले नाही. उलट हे एक्झिट पोलचे फेक आकडे समोर आल्यामुळे विरोधी पक्षही सजग झाला, जनताही सजग झाली. बघा तुम्ही चार तारखेला मतमोजणी जेव्हा होईल त्यावेळी आतमध्ये त्या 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 उमेदवाराची प्रतिनिधी असतील, पक्षाचे प्रवक्ते असतील तिथे काउंटिंग एजंट म्हणून, आणि त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांचा देखील मोठा जथ्था प्रत्येक मतमोजणी केंद्राच्या बाहेर मोठा जमाव तुम्हाला दिसणार आहे. कुठेही या शासकीय यंत्रणेनं जर सरकारच्या दबावाला येऊन जनविरोधी जर निर्णय दिला किंवा त्या मतमोजणीमध्ये जर गडबडी केली तर मात्र परिस्थिती काय उद्भवेल हे आज सांगता येत नाही. कारण विरोधी पक्ष देखील तेवढे सजग झालेले आहेत. प्रत्येक हालचालीवर प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं जाणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादवनी वॉच सेंटर उभं केलं आहे. त्या ठिकाणी हेल्पलाईन नंबर्स दिलेले आहेत. कुठेही काही गडबडी आली तर ताबडतोब आम्हाला फोन करा, आम्ही तिथे जाऊन पोहोचू. त्याच धर्तीवर काँग्रेसनं देखील आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत, देशव्यापी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत की निवडणूक निकाल पूर्ण जाहीर होऊन प्रमाणपत्र हातात पडेपर्यंत तो काउंटिंग बूथ सोडायचा नाही. कसल्याही प्रकारची गडबड किंवा धांदली करण्याची संधी ही प्रशासकीय यंत्रणेला देण्यात येऊ नये आणि ती दिली जाणार नाही. या बाबतीत प्रचंड दक्षता विरोधी पक्षांनी घेतलेली आहे. माझं तर अपक्ष उमेदवारांना सुद्धा आवाहन असेल की भले तुमची निवडून येण्याची शक्यता शून्य पॉईंट एक टक्काही नसेल, मात्र तुम्ही जातीनं तिथं हजर राहा. ही लोकशाही आपल्याला वाचवायची आहे. निवडणूक आयोगाबद्दल आमची किंवा आयुक्ताबद्दल आमची कुठलीही अविश्वासार्हता नाही. मात्र निवडणूक आयोगानं ज्या मशीनमध्ये ते मत बंद झालेले आहेत त्याच मशीन उघडाव्यात, त्यातनं जे आकडे बाहेर येतात तेच आकडे द्यावेत. निकाल काहीही येवो, आमचं म्हणणं नाही की हा निवडून आला पाहिजे का तो निवडून आला पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे, जे मतपेटीमध्ये ज्या ई व्ही एममध्ये बंद झालं आहे तीच ई व्ही एम मशीन मतमोजणीच्या वेळेस उघडली जावी आणि त्यात जे आकडे निघणार आहेत तेच आकडे घोषित करावे, त्याच आकड्यांचं जे तर पूर्ण गोळाबेरीज करावी. जो उमेदवार विजयी होईल त्याला तुम्ही घोषित करा, त्याबद्दल काही अडचण नाही. ही प्रक्रिया पारदर्शी झाली पाहिजे, त्यातून निवडणूक आयोगाबद्दलची विश्वासार्हता जास्त वाढेल. त्याचबरोबर ह्या ज्या काही बावड्या उठल्या की अमित शहांनी दीडशे कलेक्टरांना फोन केले, की अंतर वाढवण्याचा प्रयत्न झाला. त्याचबरोबर आणखी एक त्यामध्ये आहे की ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचं प्राबल्य आहे त्या विधानसभांच्या मत मतमोजणी आधी करायची, जेणेकरून सुरुवातीचे जे रुझान किंवा सुरुवातीचे जे कौल येतील हे भाजपच्या फेवरमध्ये जिकडे तिकडे दिसतील आणि मग विपक्षाचे लोक हताश होऊन तिथून त्यांचे पोलिंग एजंट, काउंटिंग एजंट निघून जातील किंवा तशा पद्धतीची मानसिकता होईल आणि मग त्या यंत्रणेला सुद्धा तशा पद्धतीनं निकाल लावण्यासाठी काही गडबडी करण्याची त्यांची मानसिकता होईल. अशी एक अटकळ बांधली जाते. हे कितपत खरं आहे हे आम्हाला माहीत नाही, हे ऐकण्यात आलेलं आहे. पण असं जर असेल पण असं जर करण्याचा प्रयत्न होत असेल तर तो प्रयत्न यशस्वी होणार नाही. जसं मी सांगितलं की अपक्ष उमेदवारांनी सुद्धा जातीनं डोळ्यात तेल घालून या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवावं. त्याचबरोबर प्रशासकीय यंत्रणेंनाही हात जोडून विनंती असेल की लोकशाहीचा कुठे अपमान होईल किंवा लोकशाहीचा खून होईल तुमच्या हातून, असं कृत्य, असं वर्तन तुमच्या हातून घडू नये. ते घडणार नाही हा आम्हाला विश्वास आहे, जनतेला विश्वास आहे आणि म्हणूनच आम्ही आमची मान त्या विश्वासानं तुमच्या खांद्यावर टाकतो. कुठल्याही धमकीला, कुठल्याही दबावाला बळी पडून ह्या सगळ्या लोकशाहीच्या सणाला कुठे गालबोट लागणार नाही याची काळजी देखील प्रशासनाने घ्यावी. नाही तर चुकून जर तुमच्या हातून गल्लत झाली आणि या लोकशाहीचा जर गळा वळण्याचं काम तुमच्या हातून झालं तर मात्र तुमच्यावर या लोकशाहीच्या खुनाचाच गुन्हा ही या जनतेच्या कोर्टामध्ये दाखल होईल आणि इथं न्यायाधीश जनता असेल. असं करू नका, असं होऊ देऊ नका. विरोधी पक्ष, अपक्ष, सगळ्या पोलिंग एजंटला माझं म्हणणं आहे, काउंटिंग एजंटला माझी विनंती राहील, अपक्ष उमेदवारांना एजंट विनंती राहील, डोळ्यात तेल घालून ही सगळी प्रक्रिया पार पाडून घ्या. जे काही निकाल येतील, जनतेनं जे निकाल ते दिलेले आहेत ई व्ही एम मशीनमध्ये बंद केलेले तेच निकाल बाहेर यावेत, एवढीच यामागची फक्त साधे आणि अगदी स्पष्ट अपेक्षा आहे. यामध्ये काही गडबडी होऊ नये, याच्यामध्ये काही खालीवर होऊ नये. जे मशीनमध्ये बंद झालेले आहे तीच मशीन उघडली जावी, त्या मशीनमध्ये जे आकडे आले तेच आकडे तुम्ही घोषित करावे. आणखी एक सांगायचं राहिलंय, सॉरी, साधारणपणे मतमोजणीच्या बाबतीमध्ये कायदा असा सांगतो की सर्वप्रथम पोस्टानं आलेले जे मतं आहेत त्या मतांची मोजणी व्हावी, ती मोजणी झाल्यानंतर ते आकडे घोषित करावे आणि त्यानंतर ई व्ही एम मशीन, आधी तुमचे बॅलेट पेपर असताना ते सगळे बॉक्स होते, ते बॉक्स उघडायचे, आता ई व्ही एम मशीन आहे. तर ही पोस्टल बॅलेटची मतमोजणी झाल्यानंतर हे ई व्ही एम मशीनची मोजणी सुरू होईल. तत्पूर्वी पोस्टल बॅलेटचे सगळे आकडे घोषित करावे लागतात असं कायद्यानं बंधनकारक आहे. मात्र या निवडणूक आयोगानं दोन हजार एकोणवीस नंतर कायद्यातली ती तरतूद एका साध्या नोटिसीद्वारे ती तरतूद काढून टाकली आणि हे पोस्टल बॅलेट केव्हाही मोजता येतील दरम्यानच्या काळामध्ये अशा पद्धतीनं त्यांनी त्याच्यामध्ये तरतूद करून घेतली आणि त्याचबरोबर या पोस्टल बॅलेटचे आकडे घोषित करणं बंधनकारक नाही.
असंही त्यामध्ये टाकलेलं आहे. या संदर्भामध्ये काँग्रेसनं त्या निवडणूक आयोगाकडे आक्षेप नोंदवलेला आहे की हे कायद्याचं उल्लंघन आहे. कायद्याचं उल्लंघन साध्या एका नोटिसीद्वारे तुम्हाला करता येत नाही, त्या कायद्याची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागते, ते मॅन्डेटरी आहे. आणि काँग्रेसनं तसा अर्जही दिलेला आहे की पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवातीला व्हावी, त्याचे आकडे घोषित व्हावे, त्यानंतर ई व्ही एम मशीनच्या मतमोजणीला सुरुवात व्हावी. कारण होतं असं की हे पोस्टल बॅलेटचे जे मतदान असतं ना, हे ज्या काही फरकानं ज्या जागांचा निकाल लागणार असतो, शे, दोनशे, पाचशे, हजार, हजार, दोन, शंभर ते दोन हजारपर्यंत या फरकानं जे निकाल लागणार असतात त्यामध्ये हे पोस्टल बॅलेटचे आकडे टाकून दिले की तो निकाल फिरतो. दोन हजार वीसमध्ये बिहारच्या विधानसभेमध्ये याचा अनुभव आलेला होता. तिथे जवळजवळ <clears throat> वीस ते पंचवीस जागा या दोनशेच्या फरकाने त्याचे निकाल येत होते. आणि मग हे एकोणीस नंतर ही तरतूद काढून टाकलेली होती आणि वीसमध्ये बिहारमध्ये मतमोजणी करत असताना ते पोस्टल बॅलेट शेवटी उघडले, त्याचे आकडे घोषित केले नाही, निकाल मात्र फिरले. ही देखील एक शक्यता आहे आणि त्या शक्यते ती शक्यता देखील कुठे अंमलात येऊ नये किंवा तिला कुठे वाव मिळू नये म्हणून काँग्रेसनं त्यावर कठोर भूमिका घेतली. अशा पद्धतीनं आता जनता आणि विरोधी पक्ष हे कंप्लीटपणे सजग झालेले आहेत. डोळ्यात तेल घालून एकेका मतावर ते लक्ष ठेवणार आहेत. आणि याचा परिणाम असा झाला की जनरली होत असं होतं की शेवटच्या टप्प्याची मतमोजणी संपली की रात्री सात साडेसात वाजता निवडणूक आयोगाकडून आम्हाला फोन यायचा की पत्रकार परिषद बोलवलेली आहे आणि ती पत्रकार परिषद रात्री आठ साडेआठ नऊला व्हायची. यावेळेस मात्र तसं काही झालं नाही. आणि हे सगळे जेव्हा प्रकार सुरू झाले आणि या कुठेतरी निकालामध्ये छेडछाड करण्याची शक्यता कुठे लोकांना दिसून आली, विरोधी पक्षांना दिसून आली, विरोधी पक्ष सजग झाला. आणि विशेष करून हे एक्झिट पोलचे जे घोटाळडे आकडे आलेले आहेत ना, त्याच्यामुळे तर आणखीच लोक सजग झाले, विरोधी पक्षही सजग झाला आणि त्यामुळे निवडणूक आयोग देखील दबावाला बळी पडला. एक तारखेला रात्री त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स बोलवायची बोलणं आवश्यक होतं ती आता त्यांनी तीन तारखेला दुपारी साडेबारा वाजता बोलवली. या सगळ्या दबावाचा हा परिणाम आहे असं मानलं जात आहे. आणि उद्या बऱ्याच प्रश्नांची सरबत्ती ही निवडणूक आयोगावर होणार आहे. त्या सगळ्यांची उत्तरं त्यांना द्यावी लागणार आहेत. जी उत्तरं दिली त्या उत्तरावर त्यांना कायम राहावं लागणार आहे, त्या पद्धतीनं काम करावं लागणार आहे. एकंदर यंदाची निवडणूक ही दोन हजार चोवीसची निवडणूक ही सर्वार्थानं आणि खऱ्या अर्थानं ही लोकशाहीची निवडणूक होताना दिसतीये. अगदी प्रचारापासून तर मतदानापासून आणि या मतमोजणीपर्यंत प्रत्येक ठिकाणी विरोधी पक्ष हा सजग दिसतोय, जनता देखील तेवढी जागरूक दिसते. जनतेच्या मनातलं किंवा जनाधार जो ई व्ही एममध्ये बंद झालेला आहे त्याच्या विपरीत जर निकाल समोर आले आणि त्यामध्ये जर काही मॅनिप्युलेशन आहे असं जर लक्षात आलं तर मात्र परिस्थिती काय उद्भवेल हे आज मीही सांगू शकत नाही आणि कुणीच सांगू शकत नाही. ती वेळ येऊ नये एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ईश्वरचरणी प्रार्थना करत असताना या सर्व यंत्रणेला आणि जे कोणी याच्यामध्ये गडबडी करण्याची इच्छा ठेवतात किंवा त्यासाठी धडपड करतायत त्यांना देखील सद्बुद्धी देवो आणि या लोकशाहीचा गळा घोटण्यापासून या सर्वांना परावृत्त करण्याची मानसिकता त्यांची हो हीच यावेळी आम्ही प्रार्थना करतो. त्याचबरोबर पुन्हा एकदा सर्व उमेदवारांना विनम्र सूचना आहे की आपण आपले हुशार आणि ट्रेनिंग देऊन सगळे काउंटिंग एजंट तिथे पाठवा. तुम्ही स्वतः देखील तिथे हजर राहा आणि निवडणुकीचा निकाल लागून प्रमाणपत्र सही करून उमेदवाराला देईपर्यंत तिथलं बूथ सोडू नका. नमस्कार. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, सजग राहा.